घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतलं असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप आम्हाला कळाला का? नाही कळाला पोरीनो. म्हणून आज तुला सांगतोय बाप, तू तुझी ओळख विसरलीस बा पोरी. जी ओळख तुला माझ्या बुद्धाने दिली होती, जी ओळख मला तुला तू माझ्या कबीराने दिली होती, जी ओळख छत्रपतींनी माझ्या अण्णाभाऊने तुला दिली होती, ती ओळख तू विसरलीस. म्हणून कुठला तर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतो पोरी, तुझ्या शरीराचे लचके लचके तोडतो. त्या हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. ए तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करतो आणि वेळ पडली ना ग पोरी, ए तुला पोलीस स्टेशनला उभं करतो. का पोरी? कारण तू तुझी ओळख विसरलीस बाग. आज ही ओळख तुला करून द्यायला आलोय बघ पोरी. ही ओळख कधी विसरायची नाही बाग. ए ही ओळख कधी विसरायची नाही बाग. ही ओळख कधी विसरायची नाही बाग. ए पोरी, पुण्याच्या रस्त्यावरून, ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाग. पिशवीमध्ये एक लुगडा होता बाग, अंगावरती एक लुगडा होता बाग. एवढीच तिची संपत्ती होती बाग. ए पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. ए, सगळं काही ती माऊली सहन करत होती बाग. ए सगळं काही ती माऊली सहन करत होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होते, अंगावरच अंगावरच शेणाने आणि चिखलाने माखलेले लुगडं दूर करत होते. पिशवीतला लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या पोरी. ए ती सावित्री आई म्हणजे तू आईस पोरी. ए तू एवढी स्वस्त नाहीस ग. कुठल्या तर हरामखोर कुत्र्याने यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करावं. ए पोरी, ए ए पोरी, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. एवढी स्वस्त नाहीस बाग. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख.